जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
स्मार्ट सिटी अंतर्गत नाशिक शहरामध्ये कामं सुरू आहेत. महाराष्ट्र नॅचरल गॅस कंपनीकडून घरोघरी स्वयंपाकाचा गॅस पुरवण्यासाठी भूअंतर्गत पाईपलाईन टाकल्या जात असून यासाठी शहरातील अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रस्ते खोदले जात आहेत. मात्र याचा नाहक त्रास सर्वसामान्य नाशिककरांना सहन करावा लागत असल्यानं नाशिककरांमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दरम्यान दिवसागणिक वाढत असलेल्या तक्रारींची दखल घेत आता गॅस पाईपलाईनचं काम पूर्ण करण्यासाठी पंधरा मे तर खोदलेले रस्ते पूर्ववत करण्यासाठी तीस मे पर्यंतची मुदत देण्यात आली आहे. यानंतरही हे काम सुरू राहिले तर संबंधितांवर कारवाई करण्याचा इशारा महापालिकेच्या बांधकाम विभागाकडून देण्यात आलाय. दरम्यान तीस एप्रिलपर्यंत रस्ते खोदण्यासाठी महापालिका आयुक्तांकडून परवानगी देण्याचं धोरण निश्चित केलेलं असताना आता यामध्ये बदल करून पंधरा मे पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. एम एन जी एलने खोदकामाच्या बदल्यात महापालिकेकडे रॉयल्टी आणि रस्ते दुरुस्तीचा खर्च जमा केला असल्याचं बोललं जात आहे. मात्र तरीही या कंपनीकडून मनमानी पद्धतीनं खोदकाम केलं जात असल्याच्या चर्चा असून यामुळे सर्वसामान्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. तर अनेक ठिकाणी पाण्याच्या पाईपलाईन फुटून पाणी पुरवठा विस्कळीत होतोय, तर काही ठिकाणी ड्रेनेज लाईन फुटल्यानं दुर्गंधी पसरत आहे. यामुळे आता महापालिकेचा बांधकाम विभागाची जबाबदारी असलेले रस्ते कधी पूर्ववत होणार आणि संबंधित कंपनीकडून रस्ते दुरुस्तीसाठी घेण्यात आलेला खर्च आता तीस मे पर्यंत खड्डे दुरुस्ती न झाल्यास नेमकं कारवाई कुणावर केली जाणार असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.